हळद ही आपल्या स्वयंपाकघरात सहजपणे उपलब्ध असलेली एक औषधी वनस्पती आहे. प्राचीन काळापासून हळदीचा उपयोग आरोग्यासाठी केला जातो. त्वचेचं सौंदर्य वाढवणं, रोगप्रतिकारशक्ती बळकट करणं आणि शरीरातील विविध आजारांपासून संरक्षण करणं यासाठी हळद उपयुक्त मानली जाते. अलीकडच्या काळात संशोधनातून हे स्पष्ट झालं आहे की हळद रक्तातील कोलेस्टेरॉल नियंत्रित ठेवण्यामध्ये देखील महत्त्वाची भूमिका बजावते. उच्च कोलेस्ट्रॉल ही आजच्या काळात सर्वसामान्य झालेली समस्या आहे. हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक आणि इतर गंभीर आजार याचे मूळ कारण शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल वाढवणं आहे. अशा परिस्थितीत नैसर्गिक मार्गाने कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी हळद प्रभावी ठरते. संशोधनात असं दिसून आलं आहे की हळद शरीरातील लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजेच LDL, जे वाईट कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखले जाते आणि त्याची पातळी कमी करण्यास मदत करणे. त्यासोबतच चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवते, ज्यामुळे हृदय निरोगी राहण्यास हातभार लागतो. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. हे घटक LDL कोलेस्ट्रॉलच्या ऑक्सिडेशनला थांबवतात. जेव्हा LDL oxidise होतं तेव्हा ते रक्तवाहिन्यांमध्ये साचू लागतं आणि त्यातून ॲथेरोस्क्लेरोसिससारख्या गंभीर समस्या उद्भवतात. हळदीचा नियमित वापर केल्याने रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात, रक्ताभिसरण सुरळीत राहतं, हृदयविकाराचा धोका देखील कमी होतो. केवळ कोलेस्ट्रॉलच नाही तर रक्तातील ट्रायग्लिसराइड्सची पातळी देखील हळदीच्या सेवनाने नियंत्रित राहते. ट्रायग्लिसराइड्स जास्त प्रमाणात वाढलं तर रक्तात चरबी साचते आणि धमन्या बंद होण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे हळद फक्त कोलेस्ट्रॉल कमी करण्यापुरतीच मर्यादित नाही, तर ती एकूणच आरोग्यासाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. हळद वापरण्याची पद्धत अगदी सोपी आहे. दररोजच्या जेवणात हळदीचा वापर वाढवणं, रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधात चिमूटभर हळद मिसळून पिणं किंवा सकाळी ग्रीन टीमध्ये हळद टाकून सेवन करणं हे उपाय कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. हे उपाय करत असताना संतुलित आहार आणि नियमित व्यायामासोबतच हळदीचा वापर केल्यास शरीरात सकारात्मक बदल नक्कीच दिसून येतो.